नमस्कार, मी अस्लम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. पाटण कराड सह सांगलीकरांना दिलासा देणारी मोठी बातमी. कोयना धरण परिसरात पावसाचा जो जोर होता तो सध्या ओसरलाय. गेल्या 2 ते 3 दिवसापासून कृष्णा नदीचं पात्र असेल, कोयना नदीचं पात्र असेल, हे पात्र झपाट्याने वाढलेलं होतं. पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. कोयना धरणातून 99,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्यानंतर नदीच्या पात्राने आपलं रुद्ररूप धारण केलेलं होतं. मी सध्या कराडच्या प्रीती संगमावर आहे. प्रीती संगमाची मी तुम्हाला दृश्य दाखवतो की हे कृष्णा आणि कोयना नदीचं पात्र आहे. हे पात्र झपाट्याने वाढलेलं होतं. खेळणी देखील या ठिकाणी यात्रेनिमित्त खेळणी आलेली होती. खेळणी सुद्धा पुराच्या पाण्याने वेढलेली होती आणि आता कुठेतरी रात्रीपासून पावसाचा जोर ओसरल्यामुळं पाण्याची जी पातळी आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्याला कमी जाणवते. 4 वर्षानंतर कृष्णाबाई मंदिराच्या ज्या पायऱ्या आहेत या पायऱ्या पूर्णपणे पाण्याखाली गेलेल्या होत्या. त्याचप्रमाणे हा जो मंदिर परिसर आहे या मंदिर परिसराला पुराच्या पाण्याने पूर्णपणे वेढलेले होते. दुसऱ्या बाजूला हे जी हातगाडी आहेत व्यावसायिकांचे, हे हातगाडे पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर नगर परिषदेच्या वतीने सूचना करून हे गाडे हटवण्यात आले होते. 1 ते 2 दिवस हे गाडे बंद ठेवण्यात आले होते. मात्र सध्या पूर परिस्थिती जी आहे ती सध्या निवळत चाललेली आहे. पूर आता झपाट्याने ओसरू लागला आहे. त्यामुळे प्रीती संगमाचे जे गाडे आहेत ते पुन्हा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आजपासून जी परिस्थिती आहे ती पूर्व पदावर येऊ लागलेली आहेत. कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी पूर परिस्थिती वेळी या ठिकाणी दौरा केलेला होता, पाहणी केलेली होती. त्याचप्रमाणे आज सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी देखील पूर परिस्थिती संदर्भात कराडचा दौरा केलेला होता आणि ते सुद्धा प्रीती संगमावर आलेले होते. एकंदरीत प्रशासन सुद्धा या पूर परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून होतं, अलर्ट झालेलं होतं. मात्र आता प्रशासनाला देखील दिलासा मिळालेला आहे. पूर जो आहे तो आता झपाट्याने ओसरला आहे. प्रशासनाला दिलासा मिळालेला आहे. जे कराडकरांना जे भीतीचं सावट होतं, पाटणकर असतील, सांगलीकरांसाठी जे भीतीचं सावट होतं ते आता पूर्णपणे संपलंय. कोयना धरणाचे जे दरवाजे आहेत ते 7 फुटांनी सध्या उचलण्यात आले. धरणातून 54,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे झपाट्याने जे वाढलेलं पात्र होतं ते आता ओसरलंय. त्यामुळे कराड पाटणसह सांगलीकरांना दिलासा मिळाला आहे. अस्लम मुल्ला, कराड वार्तासाठी.